लाडकी बहीण योजनेचा राज्यभरातील लाखो बहिणींनी अर्ज करून लाभ मिळवलेला आहे. प्रत्येक बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेत. अनेकांनी आपापल्या चांगल्या कार्यासाठी हा पैसा कामाला लावला आहे. आता जाणून घेऊ तिसरा हप्ता किती मिळणार. ऑगस्ट महिन्यात अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात किती रक्कम जमा होणार, सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या बहिणींना किती रुपये मिळणार ते सुद्धा पाहूया. ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेत दोन हप्ते मिळाले असेल अशा बहिणींना एकोणतीस सप्टेंबरला तिसरा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहे. तर ज्या बहिणींनी ऑगस्टमध्ये अर्ज केला असेल पण त्या दरम्यान त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नसेल अशा बहिणींच्या खात्यात तीन हप्त्याचे एकोणतीस सप्टेंबरला चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. यासोबतच ज्या बहिणींनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केला असेल अशा बहिणींच्या खात्यात एकोणतीस सप्टेंबरला केवळ पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर मागील दोन महिन्यांचे पैसे जमा होणार नाही हे विशेष.